माझी वसुंधरा या अभियानाची शासनाकडून जी सुरुवात झाली होती त्याच्या अनुषंगानं नगरपालिकेनं विविध उपक्रम हाती घेतलेले आहेत. यामध्ये सुरुवातीपासूनच नगरपालिकेनं वृक्षारोपण करणं, पाणी बचत, याशिवाय आपलं वायू प्रदूषण असं पंचांग आणि पंचसूत्र असा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. आणि याचीच दखल घेऊन मागील हे कार्यक्रम चालू झाल्यानंतर पहिल्या आठवड्यामध्ये शासनानं जसं सुरुवात केलेली आहे की दर आठवड्याला एक आयकॉन म्हणून एका नगरपालिकेची निवड करण्यात यावी म्हणून आपण केलेल्या कामाची दखल म्हणून महाराष्ट्र शासनानं पहिल्या आठवड्याचे मानकरी म्हणून उदगीर नगरपालिकेचा सन्मान केलेला आहे. आणि हा सन्मान फक्त उदगीर नगरपालिकेचा नाही तर उदगीरकरांचा आहे, कारण त्यांनी जो प्रोत्साहन आणि आम्हाला साथ दिली त्यामुळेच हे शक्य झालेलं आहे. याचबरोबर आपण त्याच्याच माध्यमातून आज जो दिव्यांग व्यक्तींनी जे बनवलेलं हे आहे साहित्यांचं जे प्रदर्शन आपण घेतलेलं आहे, माझी विनंती आहे आपण नुसती भेटच दिलेली आहे तर भेटच नाही तर त्या वस्तूंची आपण खरेदी करावी, त्यांना प्रोत्साहनही द्यावं. त्याचसोबत आपण ज्या गोष्टीची आतुरतेने वाट पाहत होतो, कित्येक वर्षापासूनचं एक स्वप्न होतं शहराची वाढ आणि विकास बघता आणि जे डेव्हलपमेंट चालू आहे त्याच्यामुळं काही आपल्याला मर्यादा येत होत्या, त्या हद्दवाढीचा जो प्रश्न होता तो त्याची जी प्रतीक्षा होती आपली ती माननीय नामदार साहेबांनी तसेच राहुलजी भैयांनी ज्या साथ दिली आणि त्यांनी जो प्रश्न सोडवलेला आहे त्यामुळं हा आजचा हा आपल्याला त्यांचा सत्कार करण्याचा योग आणि हा दिन आपल्याला शुभ दिन दिसून म्हणजे घडून आलेला आहे. यामुळं यापुढेही या हद्दवाढीमुळे आणखी शहराच्या विकासाला चालना मिळणार आहे. आम्हाला माननीय नामदार साहेबांकडनं, माननीय भैयांकडनं आणखी पुढल्या विकास कामासाठी त्यांची साथ हवी आहे आणि ती साथ आम्हाला निश्चित मिळेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
सर्वांना माझ्या वतीनं, राज्य शासनाच्या वतीनं, आपल्या उदगीर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं सर्वांनाच लाख लाख या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. समीर भाईचा आणि नगरपालिकेचे त्या मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. खूप चांगला उपक्रम बहुविकलांग प्रशिक्षण केंद्रामध्ये प्रशिक्षण घेत असलेल्या दिव्यांग बांधवा जे त्या ठिकाणी काम करतात ते खरंच बघून मनाला त्या ठिकाणी आनंद झाला. कारण माझी वसुंधरा अभियान हे पर्यावरण व वातावरणीय बदल विभागातर्फे सर्व महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी चालवलं होता.
आणि हे माझी वसुंधरा अभियान आता हे काय आहे, जे आपले 5 पंचतत्व आहेत, पृथ्वी आहे, जल आहे, वायू आहे, अग्नी आहे आणि आकाश, याचं संवर्धन करण्यासाठी आम्ही राज्य शासनाच्या वतीनं माझी वसुंधरा अभियान हे संबंध महाराष्ट्रामध्ये आम्ही त्या ठिकाणी चालू केलेलं आहे. त्याचाच भाग म्हणून माझा मतदारसंघ असलेली नगरपालिकेनं जिल्ह्यामध्ये जवळपास 10 नगरपंचायत आणि नगरपालिका असताना सुद्धा आपली पहिली नगरपालिकांनी प्रोत्साहन बक्षीस या ठिकाणी आपण मिळवला, त्याबद्दल मी मनापासून नगरपालिकेचे त्या ठिकाणी अभिनंदन करतो. माझी एक विनंती आहे, माझी एक अपेक्षा राहणार आहे की स्थानिक स्वराज संस्थेच्या कामाचं मूल्यमापन करून 5 जून 2021 ला आम्ही बक्षिसाचं वाटप करणार आहोत. नगराध्यक्ष साहेब, हे बक्षीस किती आहे? 100 कोटीचं बक्षीस आहे, 100 कोटी. मग त्याच्यामध्ये अमृत शहर प्रथम क्रमांक, त्याला 3 बक्षीस आहेत. नगरपालिकेला प्रथम 3 बक्षीस आहेत, नगरपंचायतीला प्रथम 3 बक्षीस आहेत, ग्रामपंचायतीला प्रथम जे येणार आहे त्याला 3 बक्षीस आहेत. आणि प्रोत्साहित केल्याबद्दल काही अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही त्या ठिकाणी बक्षीस देणार आहोत. मग महानगरपालिकेचे आयुक्त असतील, विभागीय आयुक्त असतील, जिल्हाधिकारी असतील किंवा सीओ, झेडपीचे सीओ असतील किंवा नगरपालिकेचे सीओ, यांना सुद्धा आम्ही अतिशय चांगलं काम केल्याबद्दल या माझी वसुंधरा अभियानामध्ये त्यांना सुद्धा आम्ही बक्षीस देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. मनापासून समीरभाईचं आणि त्यांच्या टीमचं या बाजू वसुंधरा अभियानामध्ये तुम्ही सहभागी घेतला आणि करोनाच्या काळात असेल हा गौसभाई, समीरभाई दोघेही करोनाच्या संकटातही तुम्ही खूप लोकांना मदत केली आणि सातत्याने मी गेली 5-6 वर्ष तुम्हाला पाहतोय की गोरगरीब लोकांना सातत्याने तुमचा मदतीचा हात असतो. मित्रांनो, आता तुमच्या या भागाचा आमदार आणि आदरणीय पवार साहेबांनी मला मंत्री केलेलं आहे. तुमच्या कुठलीही शासकीय कामामध्ये कुठली जर तुमची अडचण असेल तर मला सातत्यानं सांगितलं पाहिजे, ते करण्याचंही काम मी त्या ठिकाणी करेन. तर राहुल भाईंनी सांगितलं की अनेक नगरपालिकेमध्ये असतील, महानगरपालिकेमध्ये असतील, अनेक गोष्टीमध्ये तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न मी त्या ठिकाणी करणार आहे. नगराध्यक्ष साहेबांनी काही अपेक्षा व्यक्त केल्या. आता तुम्हाला सर्वांनाच माहित आहे, गेल्या एक वर्षामध्ये तुमच्या सगळ्यांच्याच आशीर्वादाने या भागाचा मला आमदार होता आलं आणि आदरणीय पवार साहेबांनी मला त्या ठिकाणी 8-8 खात्याचा राज्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली. या एक वर्षामध्ये विकासाच्या कामासंदर्भामध्ये आता माझ्यापेक्षा सगळ्यांना तुम्हाला सगळ्यांना जास्त माहिती आहे, म्हणून मी त्याच्यावर काही आता भाष्य करणार नाही. काय काम झाले आणि काय नाही झाले, पुढे काय करायचे हे सुद्धा सगळ्यांना तुम्हाला पाठ आहे. आता त्याच्यावर मी खोलात जाणार नाही. फक्त नगराध्यक्षांनी राहुल भाईंनी काही प्रश्न उपस्थित केले हद्दवाढी संदर्भामध्ये. अण्णा, खरंच मी स्वतःला भाग्यवान स्वतःला समजतो, कारण तुमच्यासारखे अतिशय चांगले प्रामाणिक माणसं माझ्यासोबत आहेत आणि या भागाचा लोकप्रतिनिधी होण्याची संधी तुम्ही मला सगळ्यांनी मिळवून दिलेली आहे. अनेक गोष्टी या ठिकाणी रखडलेल्या होत्या. साधं उदाहरण देतो तुमचं, हत्ती बेटाचं. अण्णाचे कमीत कमी 100 एक पत्र असतील. ते फाईल हर्दीकर साहेब, फाईल केवढी असती? जास्ती नाही, फाईल एवढी असते. म्हणजे अधिकारी लोक आहेत, पण फाईल एवढी असते. त्या हत्ती बेटाची फाईल राहुल भैया कमीत कमी एवढी फाईल झाली. कशामुळं?
हत्ती बेटा एवढीच, हत्ती बेटा एवढीच.
हत्ती बेटा एवढीच फाईल त्याची झाली होती. म्हणजे साधं उदाहरण मी देतो की अण्णा मुंबईला गेले, नगराध्यक्ष साहेब मुंबईला गेले, संभाजी भैया मुंबई चेंबरमध्ये असले की हत्ती बेटासाठी सातत्यानं ते पत्र द्यायचे आणि मग ती मंत्री महोदय, ती पर्यटन मंत्री महोदय तात्काळ कारवाई करा, फाईल सादर करा, अशा वेळेला एवढी फाईल त्या ठिकाणी झाली. पण त्यावेळेस अण्णा माझ्या नशिबात होतं ते, कारण ज्या ठिकाणी राम येऊन गेलेले होते तिथं वास्तव्य होतं रामाचं, त्या भागाचा विकास करण्याची संधी एका संजयच्या हातून व्हायची होती, म्हणून ती फाईल त्याची होती.
मी पहिल्यांदा आमदारकीचा बिल्ला महबूबभाई निशाणा लावला आणि योगायोगाने कुलकर्णी साहेब त्या ठिकाणी आले होते. भाऊ पहिला हत्ती बेटाकडे अक्षरशः ती फाईल,
राम मंदिर, हत्तीबेट, राम.
अहो राम लक्ष्मण अल्ला सगळं आपण एकच आहे तो. त्यामध्ये बघा प्रत्येक माणसामध्ये देव बघा तुम्ही. तर महबूबभाई बघितलं तर काय वेगळं दिसणार का, माझ्याकडे बघितलं काय वेगळं दिसणार, सगळ्याचं श्रद्धास्थान आहे आपलं. त्याच्यामुळे काय त्याचा तो विषय नाही. पण ती फाईल नगराध्यक्ष काढली अक्षरशः, बसवराज पाटील नागराळकर साहेब सोबत होते. परत एकदा परत कक्ष अधिकारी, अंडर सेक्रेटरी, परत डेप्युटी सेक्रेटरी, परत प्रधान सचिव आणि परत मंत्री, पर्यटन मंत्री आपले आदित्य ठाकरे साहेबांकडे ती फाईल घेऊन गेली आणि त्याच्यावरती खास बाब म्हणून हत्तीबेटाला पर्यटन स्थळाचा ब दर्जा देण्यात यावा असं त्या ठिकाणी शेरा लावला आणि तो GR त्या ठिकाणी काढला. तसंच हद्दवाढी संदर्भात सुद्धा आमदार झालो म्हणून पहिल्यांदा नगराध्यक्षांनी आणि सीओनी मला या ठिकाणी बोलवलं आणि माझा सत्कार त्यांनी त्या ठिकाणी केला आणि त्या दिवशी मला त्यांनी काही मागण्या त्या ठिकाणी केल्या. त्यातली मूळ फयाजभाई मागणी होती की या उदगीर शहराची हद्दवाढ झाली पाहिजे. अनेक वर्षापासून ते त्यांची मागणी होती. अनेक आमदार त्या ठिकाणी होऊन गेले होते, पण त्यांनी सांगितल्या सांगितल्या राज्याचे नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे साहेब मला कॅबिनेट आहे, माझ्याकडे सार्वजनिक बांधकाम उपक्रम खातं आहे आणि त्या खात्याची सुद्धा ती कॅबिनेट मंत्री आहे. आणि मग एक सगळी टीम, निटोरे साहेब सातत्यानं त्याच्या पाठीमागे होते, बसवराज पाटील साहेब, आभार व्यक्त करतो. असंच सगळं चांगलं वातावरण आपल्या उदगीर शहरात आणि विधानसभा मतदारसंघामध्ये राहावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. परत एकदा आपल्या सगळ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत शिवजयंतीच्या मनापासून या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो.
सुरुवातीला या ठिकाणी उदगीर नगर परिषदेचं, त्याचबरोबर माननीय मंत्री महोदयाचं, राज्य सरकारचं आणि आमच्या जिल्हा परिषदेचं सर्व उदगीरकरांच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आभारी. खरं तर आपल्याला माहित आहे, गेल्या अनेक वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित होता. संजय भाऊ, मी माझं भाग्य समजतो की या ठिकाणी या उदगीरकरांच्या आशीर्वादानं मला सर्वात कमी वयाचा नगरसेवक होण्याची संधी मिळाली. या उदगीरकरांच्या आशीर्वादानं मला लातूर जिल्हा परिषदेच्या सभागृहामधला सर्वात कमी वयाचा जिल्हा परिषद सदस्य होण्याची संधी मिळाली आणि या उदगीरकरांच्या आशीर्वादानं, माझ्या भारतीय जनता पार्टीच्या आशीर्वादानं किंवा काँग्रेस, राष्ट्रवादी यांनी सहकार्य केल्यामुळे मला या ठिकाणी बिनविरोध सर्वात कमी वयाचा जिल्हा परिषद अध्यक्ष होण्याची संधी मिळाली.
आणि हा प्रश्न बरेच दिवसापासून प्रलंबित होता. मी नगरसेवक असताना सुद्धा सभागृहामध्ये याची चर्चा व्हायची, पण मला माहिती नाही कशामुळे नेतृत्वाचा अभाव होता, पक्षश्रेष्ठीचं दुर्लक्ष होतं ज्याच्या त्यांच्या, पण बरेच वर्ष झाला हा प्रश्न प्रलंबित होता. बरेच लोक मान्य सीओ साहेबाकडे यायचे, आमच्या नगराध्यक्ष साहेबाकडे यायचे, आमचं नामांतर करून द्या, आमचं येणे होत नाही, बांधकामासाठी अडचणी येत आहेत, विकास कामासाठी अडचणी येत आहेत, रस्त्याचा विकास नाही, कुठला निधी द्यायचं म्हटलं तर अडचणी, हे प्रश्न बरेच होत. कारण आपलं उदगीर हे लातूर जिल्ह्यामधलं सगळ्यात झपाट्यानं वाढणारं शहर आहे. पण अशा अडचणी असताना सुद्धा हा प्रश्न निकाली लागत नव्हता. पण सुदैवानं या ठिकाणी आता आमचे सुरेश पाटील नेत्रगावकर साहेब पत्रकार म्हणल्यासारखं उदगीरचे दिवस चांगले, तुमच्या रूपानं उदगीरकरांना मंत्रिपदाची संधी मिळाली. योगायोगानं माझ्या रूपानं या ठिकाणी पहिल्यांदाच उदगीरमध्ये जिल्हा परिषद अध्यक्षपद या ठिकाणी मिळालं. म्हणून एक विकासाचा दृष्टिकोन असणारी माणसं ज्या त्या पदावर बसली आणि मला वाटते पक्षीय मतभेद विचार बाजूला ठेवून खऱ्या अर्थानं याच्यामध्ये यश कुठला आला असेल तर मला वाटते पक्षीय मतभेद विकासाच्या दृष्टिकोनातून आपण बाजूला ठेवलो आणि मला वाटते त्याचंच फळ या ठिकाणी यशाच्या माध्यमातून आपला हा प्रस्ताव या ठिकाणी राज्य सरकारनं हद्दवाढ मंजूर केली आणि अतिशय उदगीरचा विकास होण्यासाठी या ठिकाणी आणखीन एक पाऊल पुढे. म्हणून मला संजय भाऊ आपल्याला विनंती राहणार आहे, खूप मोठी संधी आपल्याला मिळालेली. आपल्याकडे जरी राज्यमंत्री पद असलं तर सगळ्या उदगीरकरांना माहिती आहे, किमान लातूर जिल्ह्याला माहिती आहे की या राज्य सरकारमध्ये सगळ्या मंत्र्यामध्ये आणि विशेष करून मुख्यमंत्र्याकडे सर्वाधिक वजन कुणाचं असेल तर आपलं आहे म्हणून आज उदगीर शहरामध्ये. पण तुम्हाला इथंच थांबून भाऊ चालणार नाही. बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी उदगीरकरांच्या आमच्या MIDC ची मागणी आहे. आदरणीय गोविंदांना असताना सुद्धा MIDC जवळपास मंजूर झाली होती, काही टेक्निकल गोष्टीच्या अडचणी आली, सरकार आमचं नव्हतं. स्वर्गीय चंद्रशेखर भोसले साहेब यांनी प्रयत्न केले, त्यावेळेस टेक्निकल गोष्टीच्या अडचणी आली. माननीय भालेराव साहेबांनी प्रयत्न केले, पण काही गोष्टीच्या अडचणी आल्या. पण आपल्याला विनंती आहे, या उदगीर तालुक्यामध्ये, उदगीर शहरामध्ये MIDC जर झाली तर आमच्या हजारो तरुणांना या ठिकाणी रोजगार मिळणार आहे. आणि मला वाटतंय आज आपण पाहताय उदगीरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लातूरच्या बरोबरीत गहू आपलं मार्केट आहे आडत, लातूरच्या बरोबरीत आपलं सराफाचं मार्केट आहे. दुर्दैवानं जिल्हा आपला कधीच झाला पाहिजे पण झाला नाही. पण आपल्याला विनंती आहे, आज आपल्या विचाराचं सरकार, तुमच्या विचाराचं सरकार, योगायोगानं मंत्री आणि बऱ्याच दिवसापासून उदगीर सुद्धा जिल्हा व्हावा या आतुरतेने, अपेक्षेने या ठिकाणी वाट बघत आहे. पण जिल्हा होईल ना होईल मी सांगणार नाही. आता ते तुम्हाला काय अडचणी आहेत, सरकारच्या आर्थिक अडचणी ते तुम्हाला माहिती आहे, पण मी या ठिकाणी म्हणणार नाही जिल्हा कराच म्हणून. पण आपल्याला विनंती आहे, MIDC जर या ठिकाणी झाली तर भविष्यामध्ये उदगीरकरांमधले आज मोठ्या प्रमाणामध्ये पुण्यासारख्या ठिकाणी, मुंबईसारख्या ठिकाणी आपल्या इथला तरुण पलायन करतोय रोजगारासाठी. कदाचित उदगीरमध्ये मोठे मोठे लोक आहेत. आज आपण पाहतोय आज सालवण सारखे 2-3 प्लॅन्ट उदगीर सारख्या ठिकाणी झाले. बरेचसे प्लॅन्ट इतर राज्यामध्ये सुद्धा लोक जाऊन इथं त्यांना MIDC नसल्यामुळे, इथं जे आपल्याला व्यवस्था लागणार आहे ती व्यवस्था नसल्यामुळे इतर जिल्ह्यामध्ये, इतर राज्यामध्ये लोक आपल्या उदगीरमधले जात आहेत. पण आपल्याला विनंती आहे, भविष्यामध्ये याचा सुद्धा विचार आपण करणं गरजेचं आहे. आणि विशेष करून उदगीरचं एक वेगळं वैशिष्ट्य पण आहे. आज आपण पाहतोय सर्व पक्षाचे मान्यवर या ठिकाणी एकत्र आहेत. मलाही तुमचं या ठिकाणी संजय भाऊ कौतुक करायचे, पक्ष जरी आमचा वेगळा असला पण चांगल्या गुणांचं कौतुक, चांगल्या कामांचं कौतुक या ठिकाणी झालंच पाहिजे. सकाळचंच उदाहरण आहे, भारतीय जनता पार्टीची शिवजयंती चालू होती, आपण एकटेच या ठिकाणी हिंमत केला, सर्व आम्ही फेटे बांधून पक्षाचे त्या ठिकाणी असताना सुद्धा आपण आलात, एक आपल्या मनाचं मोठेपण आपण दाखवलात आणि आमच्या सोबत या ठिकाणी शिवजयंती आपण साजरी केला. म्हणून मला वाटतंय हेच उदगीरकरांना आम्हाला अभिप्रेत आहे. पण याच्यासोबत आपण या ठिकाणी विकासाच्या माध्यमातून, मी तर आपल्याला माहिती आहे भाऊ, या ठिकाणी माझा पहिला सत्कार झाल्यानंतर आपल्याला शब्द दिला होता की बुवा आपल्याकडे या ठिकाणी खूप माझ्या नेतृत्वानं, हा वयाने कमी आहे, अनुभवाने कमी आहे, पण माझ्या नेतृत्वाने धाडस दाखवली, हिंमत दाखवली, माझ्यासारख्या एका नौका माणसाला एवढ्या मोठ्या जिल्हा परिषदेचा अध्यक्षपद या ठिकाणी सोपवलं. पण माझं दायित्व आहे, माझं कर्तव्य आहे, कारण माझ्या पक्षश्रेष्ठीने या ठिकाणी असा विचार केलेला आहे की हा राहुल चांगला आहे, या ठिकाणी याला दूरदृष्टी आहे, विकासाची आवड आहे, लोकांमध्ये काम करण्याची आवड आहे, या अनुषंगाने मला ही जबाबदारी दिलेली आहे. त्याच पद्धतीनं काम करण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करतो. म्हणून आपल्याला या ठिकाणी मी पहिल्या माझ्या सत्काराच्या वेळेस शब्द दिलेला होता, जरी भाऊ आपण पक्ष वेगळाही असला पण या उदगीरकरांच्या, उदगीर मतदारसंघाच्या विकासासाठी तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाही असा शब्द दिला होता. आणि आतापर्यंत एक 5 तरी एनओसी आम्ही दिलेले आहे. हद्दवाढीची एनओसी मी भाऊ आपण सांगितल्याबरोबर दिलो. आपले सुई साहेब, पद्माकर उगिले साहेब या ठिकाणी जळकोट बॅरेज असा प्रश्न घेऊन आले, कित्येक वर्षापासून तोही प्रश्न प्रलंबित होता, त्याची एनओसी भाऊ देऊन टाकलेली आहे. असे वेगवेगळ्या माध्यमातून रस्त्याचा विषय होता, रस्ते हस्तांतरित करण्याचा, 1600 किलोमीटरचे रस्ते आपल्या BNC ला सुद्धा तो प्रश्न प्रलंबित होता कित्येक वर्षापासून, तोही प्रश्न आपण मार्गी लावला आणि आपल्या विभागाला या जिल्ह्यामधले 1600 किलोमीटरचे रस्ते आपण या ठिकाणी हँडओव्हर केलेले. म्हणून विकासासाठी कधीच अडचण येणार नाही या पद्धतीने या ठिकाणी लातूर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून भाऊ आपल्याला सहकार्य राहणार आहे. म्हणून आमच्या उदगीरकरांचे स्वप्न आहे भविष्यामध्ये आपल्या माध्यमातून, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून एक आमूलाग्र बदल, ऐतिहासिक बदल व्हावा या अनुषंगाने या ठिकाणी लोक या ठिकाणी प्रयत्न करतात. खरं तर राजकारणाच्या वेळेस 100% राजकारण करू, निवडणुका लागल्यावर 100% आम्ही सांगू हा रस्ता कोण आणला, तो रस्ता कोण आणला, हे सभागृह कोण आणलं, ते सभागृह कोण आणलं, इतर विकासाची कामं कोण आणले, पण बाकीच्या टाइम मध्ये 100% भाऊ या ठिकाणी तुम्हाला 100% लातूर जिल्हा परिषद तर 100% सहकार्य राहणार. पुन्हा आपल्याला विनंती आहे, उदगीरकरांचे स्वप्न या ठिकाणी पूर्ण करण्यासाठी आपण कटिबद्ध राहू. बरेचसे प्रश्न भाऊ या ठिकाणी, बरेचसे विषय पण बोलायचे, पण तुम्ही सारखं घडीकर बघत असल्यामुळे या ठिकाणी वेळ आपला घेणार नाही.
पण आपल्याला विनंती आहे, कारण आमच्या पत्रकार बांधवाचे प्रश्न आहे, तोही प्रश्न या ठिकाणी भाऊ लातूर जिल्हा परिषदेच्या सर्वांतून सभागृहाने एकमतानं आम्ही त्यांना जागा द्यायचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. लवकरात लवकर आम्ही त्यांना तेही जागा या ठिकाणी देणार आहोत. म्हणून आपल्याला विनंती आहे, त्यांच्यासाठी भविष्यामध्ये पत्रकार भवनासाठी नगर परिषदेने जागा दिली आहे असं म्हणणं आहे, चांगली गोष्ट आहे. दोन्हीकडे दोन पत्रकार भवन झाले तर काही चुकीचं होणार नाही. पत्रकारांची संख्या, पेपरची संख्या सुद्धा वाढलेली आहे, त्यामुळे दोन्ही सभागृह झाले तर काही वावगं होणार नाही, दोन्ही सभागृह झालं तर काही चुकीचं होणार नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आमचा पत्रकार बांधव सुद्धा या समाजामधला होणाऱ्या अन्यायाच्या गोष्टी असतील, समाजामधला वास्तव मांडण्याचं काम असेल किंवा तुम्हाला आम्हाला लाईनवर ठेवण्याचं काम असेल, व्यवस्थित विकासाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आपल्याला गती देण्याचं काम आमचे पत्रकार बांधव करत असतात. म्हणून त्यांचंही काम या ठिकाणी लातूर जिल्हा परिषदेने या ठिकाणी पत्रकार भवनासाठी जागा या ठिकाणी ठरावही झालेला आहे. लवकरात लवकर आम्ही ती जागाही त्यांना देणार आहोत. पण येणाऱ्या काळामध्ये सर्वांगीण विकास करत असताना समाजातल्या प्रत्येक घटकाशी बांधिलकी राहून आपण विकास करत राहा. 100% तुम्ही कुठं चुकत असाल तर निश्चित स्वरूपानं आमचे तुमचे छोटे भाऊ म्हणून तुम्हाला सांगण्याचा अधिकार आम्हाला आहे. पण येणाऱ्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं उदगीरचा विकास व्हावा, उदगीरची प्रगती व्हावं आणि उदगीरचा विशेष करून भाईचाराचा विषय मधल्या काळामध्ये चुकीच्या घटना झाल्या पण त्या गोष्टीसाठी सुद्धा भाऊ आपल्याला फक्त विकास.
सत्तेवर आल्यानंतर तो प्रस्ताव मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केला. त्यामध्ये माजी पालकमंत्री संभाजी भैया पाटील निलंगेकर, माजी आमदार सुधाकररावजी भालेराव साहेब यांनी सुद्धा या हद्दवाढीसाठी भरपूर प्रयत्न केले. त्यांनी जरी प्रयत्न केले तर शेवटी मान्यता हे संजय भाऊच्या हाताने मिळायची होती आणि त्या हद्दवाढीला माननीय आमदार संजय भाऊ बनसोडे साहेब यांच्या हस्ते त्या हद्दवाढीला मंजुरी मिळाली आणि आपल्या उदगीर शहरामध्ये हद्दवाढ झाली. हद्दवाढ झाल्यानंतर अनेक उत्साही कार्यकर्त्यांनी काय केले, कसं केले मला माहिती नाही. काही गर्दीमध्ये मंत्री महोदयांनी हद्दवाढ केली म्हणून चुकीची माहिती थोडीशी मध्ये प्रसारित केले. आम्ही सुद्धा म्हणणार आहोत मंत्री महोदयांनी हद्दवाढ केली, परंतु हद्दवाढीमध्ये फक्त मौजे उदगीरचे सर्वे नंबर त्यामध्ये होते. परंतु सांगत असताना वर्तमानपत्रामध्ये ग्रामीण भागातील शहरांचा गावाचा उल्लेख केला गेला, तो चुकीचा आहे. मंत्री महोदयांनी केलेला आहे हे आम्ही जाहीरपणे सांगतोय आणि आम्ही या ठिकाणी त्यांचा सत्कार पण घेतोय. यामध्ये सगळ्यांचा सहभाग त्या ठिकाणी आहे. मी मंत्री महोदयांना इतर कार्यक्रमासाठी जायचं आहे, त्यापूर्वी जास्त न बोलता एक दोन तीन गोष्टी मी त्या ठिकाणी सांगणार आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेबांना सांगून जो हद्दवाढ आपला झालेला आहे त्या हद्दवाढीमध्ये असणाऱ्या दलित वस्ती भागामध्ये दलित वस्तीच्या विकासाचे काम करण्यासाठी परवानगी त्यांनी त्या ठिकाणी द्यावी अशी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना मंत्री महोदयांमार्फत सूचना करावे. तसेच उदगीर शहरातील जो मुख्य रस्ता आहे देगलूर रोडचा रस्ता सुधाकरराव भालेराव साहेबांनी त्या ठिकाणी केला. मंत्री महोदय झाल्यानंतर संजय भाऊनी उदयगिरी कॉलेज तोंडार फाटी ते जाकीर हुसेन चौक इथपर्यंत त्यांनी सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता त्यांनी मंजूर केलेला आहे. मंत्री महोदयांना माझी विनंती आहे उदगीर नगर परिषदेच्या माध्यमातून वाहतुकीचा वाढता प्रभाव बघता वाहतूक उदगीर शहरामध्ये जास्त वाढलेली आहे आणि आपला जो रस्ता आहे तो अरुंद पडत आहे. त्यामुळे उदगीर शहरातील त्या जाकीर हुसेन चौकापासून शिवाजी चौकापर्यंत हे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते दुहेरी वाढीव करावे व त्यासोबत त्या ठिकाणी नालीचे काम सुद्धा करावे अशी
शहराच्या हद्दवाढीचा प्रस्ताव उदगीर नगर परिषद गेल्या सत्तेवर आल्यानंतर बसवराज बागबंदे नगराध्यक्ष झाले, आमचे सुधीर भाऊ उपाध्यक्ष झाले आणि सर्व नगरसेवक सर्व पक्षाचे निवडून आलेले सर्वांची मागणी होती. रीतसर प्रस्ताव दाखल केल्यानंतर आता बसवराजींनी सांगितलं की आमचा प्रस्ताव तुमचा या मंजुरीला हात लागला, त्याबद्दल माननीय मंत्री महोदयाचे मी आभार व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर आमचे तरुण आणि तडफदार जिल्हा परिषदचे अध्यक्ष NOC आम्हाला मिळत नव्हती आणि NOC एका झटक्यात राहून देऊन टाकली. त्याबद्दल दोन्ही युवा नेत्यांनी, बरोबर आहे, युवा नेते, त्या दोन्ही युवा नेत्यांचा मी आभार व्यक्त करतो.